Satara जिल्ह्यातील मान मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक प्रचंड चुरशीची होणार आहे. त्यामध्येच स्वराज्य सेना पक्षाचे उमेदवार सत्यवान ओंबासे यांनी ट्रम्पेट म्हणजे तुतारी असा शब्दप्रयोग करत मतं मागत असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केलेला आहे. या प्रकरणी सर्व साहित्य पोलीस स्टेशनला आणण्यात आलेलं आहे. मात्र या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करावा आणि निवडणूक आयोगानं आचारसंहिता भंगाची तक्रार दाखल करावी अशी मागणी Swabhimani Shetkari संघटनेनं केलेली आहे.
एखादी तुमच्या 4 दिवस गाड्या बंद ठेवल्या. या ठिकाणचे उमेदवार सत्यवान विजय ओंबासे हे ट्रम्पेट असा शब्द प्रयोग न करता ट्रम्पेट म्हणजे तुतारी असा शब्द प्रयोग करून मत मागून मतदारांची दिशाभूल करतायत. सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्सनुसार किंवा निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार या ठिकाणी ट्रम्पेट म्हणूनच मत मागायचं आहे. मात्र ते ट्रम्पेट म्हणजे तुतारी असा ऑडिओ क्लिपमधून प्रचार करतायत, तशा प्रकारचे बॅनर लावतायत आणि मतदारांची दिशाभूल करतायत.
Zee 24 taas.